आज आज रिक्षाचालक संघटना संयुक्त कृती सोलापूरच्या वतीने रिक्षाचालक निर्णायक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे अध्यक्ष माननीय माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि प्रकाश आडणकर साहेब यांच्या नेतृत्वात हे मेळावा संपन्न झाला. आणि आज या मेळाव्यामध्ये माननीय आडम मास्तर यांनी घोषणा केलेली आहे की तीन तारखेला तीन जुलै दोन हजार चोवीस ठीक अकरा वाजता चार पुत हुतात्मा चार पुतळ्यापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य आणि दिव्य असा मोर्चा निघणार आहे. तरी सर्व रिक्षाचालकां बांधवांना आणि सर्व संघटनांना मी विनंती करतो संयुक्त कृती समितीतर्फे की आपण या भव्य आणि दिव्य मेळाव्यास उपस्थित राहून आपले सहकार मित्रांसोबतही उपस्थित राहून मोठ्या संख्येने रिक्षाचालकांची जे समस्या आहेत, जे अडीअडचणी आहेत ते दूर करण्यासाठी उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
रिक्षाचालक संघटना सर्व संघटनाची एक कृती समिती बनवलेली होती. त्या माध्यमातून आज एक निर्णायक मेळावा घेतलेला होता. त्या मेळाव्यात हजारोच्या संख्येने रिक्षाचालक उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी दे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्याचे ठरविले आहे व तसेच सोळा जून पंढरपूर येथे भरणाऱ्या आषाढी एकादशी दिवशी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी सोलापुरातून रिक्षासह पंढरपूरला जाण्याचे सर्व कृती समितीने निर्णय घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे सर्व रिक्षा चालकांनी तयारी दाखवली आहे.
संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने वाहन कायद्यात बदल करून त्या ठिकाणी ज्या मनमानी पद्धतीने दंडाची आकारणी सुरू केलेली आहे त्याच्या विरोधात रिक्षावाल्यामध्ये जनजागृती करून आज निर्णायक मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात रिक्षावाल्यांच्या संमतीनं तीन तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोर्चा आणि या मोर्चातील निवेदनानुसार त्या ठिकाणी कारवाई नाही झाली आणि रिक्षावाल्यावरील दंड या ठिकाणी रद्द नाही झाला तर भविष्यात या ठिकाणी आषाढी वारी निमित्त येणाऱ्या मुख्यमंत्र्याला घेराव घालण्यासाठी रिक्षा चालकांना एकमुखी पाठिंबा दिलेला आहे आणि तशा पद्धतीनं आजपासून प्रचाराची आमची आखणी सुरू झालेली आहे. आणि सोलापुरातील सोलापूर जिल्ह्यातील तमाम रिक्षा चालकांना आमचं आव्हान आहे की या आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभाग नोंदवावा आणि आपल्यावरील जुलमी अन्याय अत्याचारक दंडाचे आकारणी रद्द करण्यासाठी या आंदोलनात कृती करावी अशी विनंती कृती समितीच्या वतीनं तमाम रिक्षा चालकांना करत आहे.